नमस्कार मी किरण पालकर क्राइम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे पाहूया ताच्या ताज्या बातम्या जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक तेरामध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक ऑक्टोंबर रोजी पहाटे उघडकीस आली या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट तीस असे असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता ही घटना पहाटे चारच्या सुमारास उघडकीस आली आहे सुनीलवर अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्गुण हत्या केली घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे या खुनामागील नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत काही संशयितांची चौकशी केली जात असल्याचे समजते या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे दरम्यान ऐन दिवाळी सणात सुनील पाथरवटच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे पोलीस अधिक तपास करीत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे